स्वानंदीच्या जीवाला धोका, Sanchita पुन्हा एकदा घडवून आणणार स्वानंदीवर हमला. नवी जनमें मी मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले. या सगळ्या सुजितवर आता हल्ला कोणी केला होता त्या गुंडांचा चेहरा पाहिलेला आहे स्वानंदीने. अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जिथे बघायला मिळतंय की स्वानंदी मनीला सांगते की सुजित सरांवर हल्ला कोणी केला होता, ती गुंड कशी होती, त्यांचा चेहरा मी पाहिलाय असं. आणि हे सगळं बोलणं Sanchitaने ज्या माणसाला स्वानंदीला मारण्यासाठी हायर केलेला आहे तो ऐकतो. त्यानंतर तो मुलगा Sanchitaला फोन करतो. Sanchita म्हणते की काम झालं का, फटाफट बोल काय झालं. आणि तेव्हा तो म्हणतो की मी आत्ताच स्वानंदीचं बोलणं ऐकलं. ती म्हणते की हल्ला करणाऱ्या गुंडांना तिने पाहिलंय आणि त्यानंतर पुन्हा एकदा इथे हल्ला होऊ शकतो असं ती मनीला सांगते म्हणून. Sanchita त्या मुलाला म्हणते की तिथे बसून त्यांच्या गप्पा काय ऐकतोयस, त्या स्वानंदीला आता जिवंत सोडता कामा नये, तिचा आता बंदोबस्त झालाच पाहिजे म्हणून. आणि त्यानंतर तो मुलगा स्वानंदी हॉस्पिटलमध्ये असते तर तिथे येऊन पोहोचतो वॉर्डबॉयच्या वेशात आणि स्वानंदीवर हल्ला करतो. इंजेक्शन घेऊन तिला ते इंजेक्शन लावण्यासाठी तो पोहोचलेला आहे. तर सध्या तरी एकीकडे स्वानंदीचा जीव धोक्यात आहे आणि Sanchita पुन्हा एकदा तिचा डाव खेळताना दिसत आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की स्वानंदीला या होणाऱ्या हल्ल्यापासून मनी वेळ असताच वाचवू शकेल का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.